उसने दिलेले फक्त सहा हजार रुपये परत मागितल्याच्या रागातून खोपोली तालुक्यातील देवन्हावे येथे पारस हरिहर सिंग, वय पन्नास, या मजुराचा निर्घृण खून करून पसार झालेल्या अख्तर हबीब बैठा, राहणार पिरोखर, जिल्हा मधुबनी, राज्य बिहार, या आरोपीला खोपोली पोलिसांनी नेपाळ सीमेवरून जेरबंद करण्यात यश मिळवले आहे. खोपोली पोलिसांच्या या अत्यंत धाडसी आणि कौशल्यपूर्ण तपासामुळे संपूर्ण रायगड पोलीस दलात कौतुकाचा वर्षाव होत आहे. अकरा सप्टेंबर रोजी देवन्हावे येथील सुशांत चौधरी यांच्या भाड्याच्या शेडमध्ये राहणारा पारस सिंग याचा दगडाने ठेचून खून करण्यात आला होता. घटनेनंतर आरोपी अख्तर घटनास्थळावरून फरार झाला होता. गुन्हा घडल्यानंतर लगेचच खोपोली पोलीस ठाण्याचे पथक सक्रिय झाले आणि आरोपीचा माग काढण्याचे आव्हान स्वीकारले. सुरुवातीला आरोपीच्या मोबाईल लोकेशनचा मागोवा घेतल्यावर तो गुन्ह्यानंतर सर्वप्रथम ठाण्यात गेल्याचे स्पष्ट झाले. त्यानंतर त्याने डहाणू परिसरात थांबून फोन बंद केला. त्याच्याशी संबंधित नातेवाईक व परिचित व्यक्तींचेही फोन बंद असल्याने पोलिसांना कोणतीही ठोस माहिती मिळत नव्हती. त्यामुळे आरोपीच्या शोधात खोपोली पोलिसांना प्रचंड अडथळे येत होते. तरीही पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली तपास थांबवला नाही. आरोपीचा पूर्व इतिहास तपासताना अख्तर सुरत आणि अहमदाबाद येथे मजुरी करत असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे तपास पथके या दोन्ही शहरांकडे पाठवण्यात आली. मात्र तिथेही काही सुगावा लागला नाही. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गर्दे यांच्या नेतृत्वाखालील तपास पथक थेट बिहारला रवाना झाले. अख्तरच्या मूळ गावी पिरोखर येथे त्याच्या नातेवाईकांकडे चौकशी केली असता कोणतीही ठोस माहिती मिळाली नाही. मात्र पोलिसांनी हार न मानता स्थानिकांचा विश्वास संपादन करत गुप्त बातमीदारांची मदत घेतली. काही दिवसातच बातमीदारांकडून माहिती मिळाली की अख्तर नेपाळच्या महोत्तरी जिल्ह्यात लपून बसलाय आणि नातेवाईकांना भेटण्यासाठी भारत नेपाळ सीमेवर येणार आहे. ही माहिती मिळताच पोलिसांनी रणनीती आखली. स्थानिक पोलिसांच्या मदतीनं सापळा रचून एकोणतीस सप्टेंबर रोजी अख्तरला सीमेवरून ताब्यात घेतले. प्राथमिक चौकशीत त्यानेच पारस सिंगचा खून केल्याची कबुली दिली. फक्त सहा हजार रुपये परत मागितल्याचा राग मनात धरून अख्तरनं दगडानं पारसच्या डोक्यावर वार करून त्याला ठार केल्याचं उघड झाले. या तपास मोहिमेत रायगड पोलीस अधीक्षक आचल दलाल, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवतरे, उपविभागीय पोलीस अधिकारी विशाल नेहुल तसेच खोपोली पोलीस निरीक्षक सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सुजित गडदे, पोलीस शिपाई प्रणीत कळमकर, परसराम टेकाळे, किरण देवकाते आणि समीर पवार या पथकानं अथक प्रयत्न करून आरोपीला पकडण्यात निर्णायक भूमिका बजावली.
खोपोली पोलिसांनी दाखवलेली चिकाटी, शोधकता आणि समन्वय कौशल्यामुळे या प्रकरणाचा उलगडा झाला असून संपूर्ण रायगड जिल्ह्यात खोपोली पोलिसांच्या या दमदार कामगिरीचे भरभरून कौतुक होत आहे. Janoday करिता मनोज कलमकर, खालापूर.